उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी सादर करत आहे shabdamrutache. मी स्वप्नजा मराठे पटवर्धन. सूर्यनमस्कार हा पृथ्वीवरील एकमेव द्वितीय असा उपासना प्रकार आहे. हा असा व्यायाम प्रकार आहे ज्याच्यात शरीरातील सत्त्याण्णव टक्के स्नायूसमूह वापरले जातात. आपले पोट म्हणजे फार महत्त्वाचे. प्रत्येक स्थितीमध्ये पोटातले सर्व अवयव अतिशय अद्वितीय पद्धतीने घुसळून निघतात. यामुळे पोटाची कार्यक्षमता वाढते. हृदय व मेंदू यांचे आरोग्यही सुस्थितीत राहण्यास मदत होते. सूर्यनमस्काराने आत्मिक उन्नतीमध्ये येणारे अडथळे दूर होतात. मनाच्या संपूर्ण आरोग्याचा असा हा व्यायाम आहे. मनात चाललेल्या विचारातून आणि वितर्कातून मुक्ती मिळाल्यावर होणाऱ्या आपल्याच निर्गुण निराकार अशा अस्मितेचे दर्शन ही संप्रज्ञात समाधी आहे. पतंजलींनी सांगितलेल्या संप्रज्ञात समाधीपेक्षा सूर्यनमस्कार कुठेही कमी नाही. ही निखिल कुलकर्णी लिखित सूर्योपासना संपूर्ण आरोग्याची नांदी या पुस्तकाची थोडक्यात माहिती. याच पुस्तकातील डॉक्टर श्रीराम आगाशे यांनी शुभेच्छापर लिहिलेल्या लेखाचे आता मी वाचन करणार आहे.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. समाधी अवस्थेत प्रकट झालेला हा गायत्री मंत्र विश्वामित्र ऋषींनी मानवाला दिला तो सबाह्य अभ्यंतर चैतन्याचा शोध घेण्यासाठी. सूर्य चैतन्याचा स्रोत आहे. त्याच्या तेजोमय प्रकाश रूपाने ते चैतन्य पृथ्वीवर पोहोचते. जीवसृष्टीच्या माध्यमातून ते प्रकट होते. मानवामध्ये ते सर्वाधिक उत्क्रांत झालेले दिसते, परंतु सूर्योपासना केल्यामुळे चैतन्याचे शिखर गाठता येते. हे ऋषीमुनींनी स्वानुभवाने सिद्ध केले आहे. सूर्योपासना अतिप्राचीन व वैश्विक साधना आहे. सर्व प्राचीन संस्कृतींमध्ये ती आढळते. आदी मानवाने जेव्हा आकाशाकडे पाहिले असेल तेव्हा तिथे दिसणारा तेजस्वी गोल येथील जीवनाचा आधार आहे हे समजण्यास त्याला वेळ लागला नसेल व नकळत त्याचे कर प्रार्थनेसाठी जोडले गेले असतील. वेदांमध्ये सूर्याला विश्वाचा आत्मा म्हटले आहे. सूर्य आत्मा जगतस्थस्थुश्च. ज्याप्रमाणे आत्मज्ञान झाले की ब्रह्मज्ञान होते, त्याचप्रमाणे सूर्याचे ध्यान केल्यामुळे विश्वाचे ज्ञान होते. महर्षी पतंजलींनी हेच खालील सूत्रात सांगितले आहे. भुवनज्ञानम सूर्ये संयमात. विश्वाचे रहस्य जाणायचे असेल किंवा ज्याला ते जाणावेसे वाटते त्या आत्म्याचा शोध घ्यायचा असेल तर सूर्योपासना हा सर्वोत्कृष्ट मार्ग आहे. सूर्योपासनेची फलश्रुती म्हणून सूर्यनमस्कार ही साधना प्रचलित झाली. परंतु सूर्यनमस्कार ही सर्वसामान्य व्यायाम पद्धती नसून ते काया, वाचा, मने सूर्याला केलेले अभिवादन आहे व त्यामध्ये सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाचे सामर्थ्य आहे. या पुस्तकामध्ये श्री निखिल कुलकर्णी यांनी ही गोष्ट सुंदर प्रकारे स्पष्ट केली आहे. पुणे विद्यापीठातून बी ई, बिट्स पिलानीमधून एम एस, त्यानंतर अमेरिकेतील नामांकित कंपन्यांमध्ये सल्लागार म्हणून ते कार्यरत आहेत. या सर्व कारकिर्दीत निखिल अमेरिकेतील अनेक आरोग्य संस्थांच्या संपर्कात आले. अनेक संशोधकांनी मानवाच्या शारीरिक व मानसिक आरोग्याविषयी केलेल्या संशोधनांचा त्यांनी अभ्यास केला व या सर्वांची सांगता त्यांनी सुरू केलेल्या सूर्यनमस्कार या चळवळीत झाली. कॅलिफोर्नियामध्ये सूर्यनमस्काराची अनेक शिबिरे निखिल यांनी आयोजित केली. या शिबिरांमध्ये झालेले मनन, चिंतन व स्वानुभूती यांचा परिपाक म्हणजे हे पुस्तक.
आधुनिक विज्ञान व भारतीय अध्यात्म यांचा सुरेख संगम या पुस्तकात आपल्याला पाहावयास मिळतो. बहुतेक वेळा मानवी व्यक्तित्व विस्कळीत झाल्याचे दिसते किंवा जाणवते. आपले विचार, आपल्या भावना व कल्पना आणि आपल्या कृती यामध्ये विसंगती असल्याचे आढळून येते. बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात पण वळत नाहीत, असे का? आपले व्यक्तित्व एकसंध का नाही? मन, बुद्धी, अहंकार, इंद्रिये यामध्ये एकात्मता कशी प्रस्थापित करता येईल? या सर्व प्रश्नांचा उहापोह या पुस्तकात आहे. सूर्यनमस्कार या साधनेतून हे प्रश्न कसे सोडवता येतील हे स्पष्ट केले आहे. सूर्यनमस्काराच्या बारा स्थिती व त्यांमधील अंतर्भूत सात आसने यामुळे सर्वप्रथम पचन संस्थेचे कार्य कसे सुरळीत होते ते स्पष्ट केले आहे. व्याधी विज्ञान सांगते की रोगाची सुरुवात पोटामध्ये होते. योगावासिष्ठ या ग्रंथातही सर्वप्रथम पचन संस्थेमध्येच अजीर्णत्व, कुजीर्णत्व, अतिजीर्णत्व असे विकार निर्माण होतात हे सांगितले आहे. या दोषातून निर्माण होणारे विषाणू रक्तात मिसळतात, शरीरात सर्वत्र पसरतात, विविध रोगांना आवाहन करतात. सूर्यनमस्कारांच्या वेगवेगळ्या स्थितींमध्ये पोटाच्या पोकळीतील स्नायू लयबद्ध रीतीने आकुंचित होतात व प्रसारित पावतात. जठर, पित्ताशय, यकृत, स्वादुपिंड इत्यादी अवयवांचे मर्दन होते व त्यातून स्त्रवित होणाऱ्या पाचक रसांची मात्रा सुयोग्य होते व पचन संस्थेचे कार्य सुधारते. मेरुदंडाचा लवचिकपणा साधल्यामुळे मज्जासंस्थेचे कार्य सुधारते. वैद्यकशास्त्रात मानवाचे वय त्याच्या मेरुदंडाच्या लवचिकपणावर ठरवावे असे म्हणतात. सूर्यनमस्कारांमुळे तुम्हाला चिरतारुण्याचा लाभ होवो. सूर्यनमस्कार घालताना कधी श्वास घ्यावा, कधी सोडावा, तर कधी कुंभक करावा हे नीट शिकवले जाते. त्यामुळे हृदय व फुफ्फुस यांचे कार्य सुधारते, अर्थात रक्ताभिसरण व श्वसन सुव्यवस्थित होते. अशा प्रकारे सूर्यनमस्कारात प्राणायाम आपोआप होते. प्रत्येक सूर्यनमस्कार घालताना सर्वप्रथम नमस्कार मुद्रेमध्ये बीजमंत्राचे उच्चारण करून सूर्याचे नाव घेतले जाते.
मित्र, रवी, भास्कर इत्यादी नावे घेताना त्यांच्या अर्थावर ध्यान दिले जाते. त्याचप्रमाणे ठराविक स्थितीमध्ये ठराविक चक्र, त्याचा रंग, त्यातून निर्माण होणारी ऊर्जा यांचे ध्यान केले जाते. यामुळे तणाव पूर्णपणे नाहीसे होऊन अमनस्क स्थितींची अनुभूती येते. या पुस्तकात निखिल कुलकर्णी म्हणतात की प्रत्येकाने अनेक गोष्टींप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यास शिकले पाहिजे. अमेरिकेमध्ये याविषयी झालेल्या संशोधनाचा आढावा घेऊन ते सांगतात की कृतज्ञता व्यक्त केल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते, निराशा, वैफल्य यासारखे रोग बरे होतात, मेंदूमध्ये डोपामाइन, सेरोटोनिन यासारखी आनंददायी रसायने स्त्रवित होतात असे आढळून आले आहे. पृथ्वीवरील जीवनाचा स्रोत असलेल्या सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे सूर्य नमस्कार. हे पुस्तक अनेकांना प्रेरणा देईल व त्यामुळे ते निखिल कुलकर्णी यांच्याकडे कृतज्ञता व्यक्त करतील यात शंकाच नाही. डॉक्टर श्रीराम आगाशे. सूर्योपासना हे पुस्तक ऑडिओ बुक या रूपात स्टोरीटेल ॲपवर सुद्धा उपलब्ध आहे. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.